आज आपण बदली पोर्टल दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आलेली ती कोणती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बदली पोर्टल अपडेट झाले असल्याने पोर्टलवर phase one, phase two, phase three हे सर्व टप्पे एकाच वेळी कार्यान्वित करण्यात आले असल्याने इंटर डिस्ट्रिक्ट म्हणजे आंतरजिल्हा व इंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया समांतर पद्धतीने चालू आहे. बदली पोर्टलवर येत्या दोन ते तीन दिवसात रोस्टर पब्लिश झाल्यास आंतरजिल्हा बदली प्रक्रिया बारा दिवसात पूर्ण होऊ शकते. त्यानंतर लगेच अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून संवर्ग एक व संवर्ग दोन लाभासाठी फॉर्म भरून घेतले जाऊ शकतात. त्यानंतर सर्व संवर्गाच्या अंतिम याद्या पब्लिश करून अंतिम याद्यावर अपील करण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाईल. त्यानंतर संवर्ग एक साठी पसंतीक्रम भरण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. या ठिकाणी बघा, दोन हजार बावीसच्या अवघड क्षेत्राच्या यादीतून जे गाव वगळलेले आहेत त्यांना या बदल्यामध्ये एक संधी आहे. परंतु पूर्वीच्या पत्रामध्ये जर मागील ऑनलाईन बदल्यात विनंती अर्ज केलेला असेल तरच संधी आहे असा उल्लेख होता. तो शब्दप्रयोग आता वगळलेला आहे. बघा, अगोदर मागच्या वेळेस त्यांनी ऑनलाईन बदल्यात विनंती अर्ज केलेला असेल तरच संधी आहे असा जो शब्दप्रयोग वापरला गेला होता तो शब्दप्रयोग आता वगळलेला आहे. म्हणजेच अवघड क्षेत्रातून आपली शाळा वगळली असेल तरीही परंतु त्यापूर्वी त्या शाळेत आपली तीन वर्ष सेवा असेल आणि यापूर्वी आपण अर्ज केलेला नसेल तरीही यावर्षी त्यांना अवघड क्षेत्राचा लाभ घेता येईल. म्हणजेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून त्यांना अर्ज भरता येईल. याचा एक स्वतंत्र जी आर देखील निर्गमित झालेला आहे. तोही जी आर आपण पाहणारच आहोत, मी तुम्हाला दाखवतो नंतर. नंतर बघा, जिल्हा अंतर्गत बदली अपडेट दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या व्ही सी मधील ठळक मुद्दे या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, प्रत्यक्ष बदली प्रक्रिया सुरू करण्यासाठी बदली पोर्टलवर बी ओ लॉग इन वरून संच मान्यतानुसार मंजूर पदे, कार्यरत पदे, समानीकरणाची पदे अपडेट करणे. बघा, ही जी पदे अगोदर त्यांना संच मान्य संच मान्यतेनुसार बी ओ लॉग इनला ही सर्व पदे अपडेट करावी लागतील. कोणत्या संच मान्यतेनुसार बदली प्रक्रिया होणार हे आर आर डी डी कडून येणाऱ्या सूचनेनुसार निश्चित होईल. बघा, कोणती संच मान्यता घ्यायची, पंधरा मार्च दोन हजार चोवीसची घ्यायची का कोणती घ्यायची ते हे आर डी डी कडून येणाऱ्या सूचनेनुसार निश्चित होईल.
अवघड क्षेत्रात महिला शिक्षकांची बदली होणार नाही. बघा आता यानंतर, कारण हे कोर्टात गेलेले होते, तर या महिला शिक्षकांना आता अवघड क्षेत्रात बदली होणार नाही. यापूर्वी संवर्ग एक मधून बदली घेतली असल्यास त्यांना तीन वर्षेपर्यंत बदली मागता येणार नाही. बा नंतर नव्याने संवर्ग एक मध्ये मोडत असल्यास त्यांना सेवा कालावधीची अट नाही. आणि जे पहिल्यांदा संवर्ग एक मध्ये येत असाल तर त्यांना सेवेची अट नाही. बघा पुढचं, जे शिक्षण सेवक संवर्ग दोन मध्ये येत असतील असे शिक्षण सेवक संवर्ग दोन मधून बदली मागू शकतात. इतर कोणत्याही संवर्गातून शिक्षण सेवकची बदली होणार नाही. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं बघा, संवर्ग दोन मध्ये जे शिक्षण सेवक येत असतील असे शिक्षण सेवक संवर्ग दोन मधून बदली मागू शकतात. इतर कोणत्याही संवर्गातून शिक्षण सेवकची बदली होणार नाही. पुढे पाहूया, बदली पोर्टलमध्ये जे तीन प्रकारच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत त्यांचे तपशील खालीलप्रमाणे. पहिली जी लिस्ट आहे बघा, इलिजिबल लिस्ट. एकाच क्षेत्रात दहा वर्षे पूर्ण सेवा व करंट शाळेत पाच वर्षे पूर्ण असे सर्व शिक्षक. यात पुढील वर्षी तीस जून पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांचा समावेश नाही. म्हणजे हे बदल जे तीस जूनपर्यंत येत्या तीस जूनपर्यंत रिटायर होणार आहेत तर त्यांचा यामध्ये समावेश नाही इलिजिबल लिस्टमध्ये. असे शिक्षकांना बदली मागायची असल्यास संवर्ग एकचा लाभ घेऊ शकतात. त्यांना बदली मागायची असेल तर ते संवर्ग एक मधून लाभ घेऊ शकतात, मात्र त्या इलिजिबल लिस्टमध्ये त्यांचं नाव नाही. ज्यांना दहा वर्षे पूर्ण झाले आणि करंट शाळेत पाच वर्षे पूर्ण आहेत असे शिक्षक हे शंभर टक्के या लोकांची बदली होणार आहे. पुढे पाहूया इन टायटल लिस्ट. अवघड क्षेत्रात तीन वर्ष सेवा पूर्ण केलेले शिक्षक म्हणजे बदली अधिकार प्राप्त दोन म्हणजे इन टायटल लिस्टमध्ये येतात. नंतर डिफिकल्ट एरिया लिस्ट, जे सातवं राऊंड आहे बघा, रँडम राऊंड. बदलीच्या शेवटच्या टप्प्यात अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व शिक्षकांची यादी. या ठिकाणी सिनियरिटीनुसार शिक्षकांची यादी लावलेली आहे. जे अवघड क्षेत्रातील जागा शाळा जर रिक्त राहिल्या त्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यात महिला शिक्षकांना वगळण्यात आले, यात महिला शिक्षकांना देखील वगळण्यात आले आहेत, म्हणजे अवघड क्षेत्रात त्यांची बदली होणार नाही. त्या संदर्भातला जी आर देखील पारित झालेला आहे. हे मी तुम्हाला दोन्ही जी आर या ठिकाणी समजून सांगतो बघा. हा जो जी आर आहे बघा, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. सर्व सी ओ साहेबांना पाठवलेले परिपत्रक आहे.
त्याचा विषय असा होता बघा, जिल्हा परिपत्रक शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत. आणि बघा, उपरोक्त विषयाबाबत शासन समक्रमांकित दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक अ मधील विनंती अर्ज करूनही हे शब्द वगळण्यात येत आहेत. म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगितलं बघा की जे अगोदर अवघड क्षेत्रात बदली ज्यांची ज्यांनी अवघड क्षेत्रामध्ये तीन वर्ष काढली, परंतु त्यांनी मागील दोन हजार बावीसमध्ये विनंती बदली केली आणि त्यांना अजूनही त्यां विनंती विनंती अर्ज बदली करून त्यांना ती जागा मिळाली नव्हती, तर तो जो शब्द होता विनंती अर्ज करूनही हे शब्द त्यातून वगळण्यात येत आहेत. यानंतर महिलांना अवघड क्षेत्रात बदली होणार नाही त्या देखील त्याचं देखील परिपत्रक आलेलं आहे, ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो बघा. जो महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे, हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवलेले परिपत्रक आहे. हे जी रीट मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक चौऱ्याण्णव पंच्याण्णव दोन हजार तेवीसची याचिका होती, त्यानुसार त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं बघा, म्हणजे दिनांक पंधरा दोन दोन हजार अठराच्या रोजी शासन निर्णयातील तरतुदीनुसार महिलांना अवघड क्षेत्रामध्ये पदस्थापना देण्यात येऊ नये असे आदेशित केले आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या उपरोक्त न्यायालयानुसार संबंधित याचिकेकरता शिक्षकांच्या बदलीबाबत आवश्यक ती नियमोचित कार्यवाही तत्काळ करण्यात यावी अशी आपणास विनंती केलेली आहे. माननीय न्यायालयांचा आदेश आदेशांचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी या ठिकाणी साहेबांची सही आहे. यानंतर आपण पुढचा विषय पुढचा भाग पाहूया. या ठिकाणी जिल्हांतर्गत शिक्षकांनी विन्सिस कंपनीला प्रश्न विचारले होते, ते विन्सिस कंपनीने या ठिकाणी खुलासा केलेला आहे. काही शंका होत्या, त्या शंकाचे उत्तर या ठिकाणी विन्सिस कंपनी दिलेले आहेत, ते या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हा जिल्हांतर्गत बदली शंका, पहिली शंका या ठिकाणी विचारलेली बघा, संवर्ग एक मध्ये व संवर्ग तीन मध्ये आहेत. जर संवर्ग एक मध्ये फॉर्म भरले परंतु भरलेला विकल्प मिळाले नाही तर संवर्ग तीन मध्ये फॉर्म भरता येईल का? याचं उत्तर होय. संवर्ग तीन मधील यादीत नाव असेल तर आपल्याला अर्ज भरता येईल. नंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, संवर्ग चार मध्ये आपल्या ज्युनियर शिक्षकांची शाळा घेऊ शकतो का? बघा, संवर्ग चार मध्ये आपल्या ज्युनियर शिक्षकांची शाळा घेऊ शकतो का? जर जागा उपलब्ध असतील तर भेटू शकते. त्यांनी सांगितले जर जागा उपलब्ध असतील तर भेटू शकते. नंतर बघा तिसरा प्रश्न विचारलेला या ठिकाणी, संवर्ग तीन मध्ये एक युनिटचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराला जर शाळेवर दोन वर्ष झाले असतील तर एक युनिटचा लाभ घेता येईल का?
मग जोडीदाराची बदली दोन हजार तेवीसमध्ये संवर्ग एक मधून झाली होती. बघा, मग त्याचा या ठिकाणी खुलासा केलेला आहे. अर्ज करणाऱ्या शिक्षकाचे नाव बदली अधिकार प्राप्त यादीत असेल तर, बघा अर्ज करणाऱ्या शिक्षकाचे नाव जर बदली अधिकार प्राप्त म्हणजे इन टायटल एरिया म्हणजे दुर्गम भागात दुर्गम भागात त्यांनी नोकरी केली असेल किंवा इन टायटल एरियामध्ये बदली अधिकार प्राप्त यादीत नाव असेल तर त्याला वन युनिटमधून अर्ज करता येईल येईल आणि जोडीदार त्यांचा जिल्हा परिषद शिक्षक असेल तर. पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला बघा, शिक्षकांच्या वडिलावर कॅन्सरचे उपचार सुरू आहेत, पुरावा म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक यांचा दाखला उपचार सुरू आहेत या जिल्ह्यातील जिल्हा शल्य जिल्हा शल्य चिकित्सक यांचा दिला तर चालेल काय? या प्रश्न उत्तर तुमच्या जिल्ह्याचे नोडल अधिकारी देऊ शकतात. बघा, त्यांनी विन्सिस कंपनी सांगितलेले याचं प्रश्न उत्तर तुमच्या जिल्ह्याचे जे नोडल अधिकारी आहेत, ज्यांना जे अधिकार दिलेले आहेत त्यांना तुम्ही ते विचारू शकता. पुढचा प्रश्न विचारलेला बघा, जर एखादा शिक्षक संवर्ग एक मध्ये पहिल्यांदा बदली मागत असेल तर त्याच्या जोडीदाराला युनिट एक मध्ये बदलीसाठी अर्ज करता येईल काय? दोघांचीही सध्याच्या शाळेतील सेवा तीन वर्ष पूर्ण झालेली नाही. तीन वर्ष सेवा पूर्ण झालेली नाही म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाही, बदली होणार नाही. नंतर पुढचा प्रश्न विचारलेला बघा, संवर्ग एक मध्ये बदलीसाठी अर्ज जिल्ह्यात अर्ज जिल्ह्यांतर्गत बदली शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट आठ पॉईंट आठ करिता कोणते पुरावे सादर करावे लागतील? एखादा पुरावा उपलब्ध होण्यासाठी अडचण असल्यास मुदत वाढून मिळेल काय? हे पुरावे कोणाकडे सादर करावे लागतील? तर त्यांनी सांगितलं बघा, जो नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकाऱ्याशी संपर्क साधावा, जी टीम असते बघा त्या टीमला संपर्क सा साधावा असं त्यांनी विन्सिस कंपनी सांगितलेलं बघा. जर त्रेपन्न वर्ष पूर्ण असेल तर त्यांनी नकार दिल्यास ते रँडम राऊंडला पात्र असेल का? म्हणजे जी सातवं राऊंड आहे बघा, रँडम राऊंड अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी, जर त्रेपन्न वर्ष पूर्ण असेल तर त्यांनी नकार दिल्यास तो रँडम राऊंडला पात्र असेल का? तर नाही, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेले की नाही. पुढचं पाहूया, माझी जॉईनिंग दोन हजार नऊची आहे. दोन हजार एकोणीसच्या यादीमध्ये माझी शाळा दुर्गम दाखवली होती. तसेच माझी बदली दोन हजार एकोणीसला ज्या शाळेवर झाली ती शाळा दुर्गम आहे, तर माझी करंट जॉईनिंग एरिया डेट काय येणार, दोन हजार नऊ की दोन हजार एकोणीस? मग त्यांनी उत्तर दिले बघा या ठिकाणी, दोन हजार नऊमध्ये ती शाळा कोणत्या क्षेत्रात होती? जर ती दुर्गम क्षेत्रात असेल तर दोन हजार नऊची तारीख टाकावी. बघा त्यांनी सांगितलं जर ती दुर्गम क्षेत्रात असेल तर दोन हजार नऊची तारीख टाकावी. जर दोन दोन हजार बावीसमध्ये म्हणजे बघा ज्यावेळेस दुर्गम या दुर्गम भागातील शाळांच्या यादी प्रसिद्ध झालेल्या होत्या दोन हजार बावीसमध्ये त्या शाळेचे क्षेत्र बदल झाले असल्यास दोन दोन हजार बावीस ही दिनांक टाकावी.
नंतर पुढचा बघा, पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस निलंबन कालावधी संपून हजर झाले आहेत, सध्या चोपन्न प्लस वय आहे, तर संवर्ग एक मधून बदली हवी आहे, तर सदर बदली प्रक्रियेत समाविष्ट होतील का? तर हो, घेऊ शकतात, समाविष्ट होऊ शकते. पुढचा प्रश्न विचारलेला या ठिकाणी, करंट एरिया डेट नऊ सहा एकोणीसशे नव्वद आहे, सध्या वय छप्पन प्लस आहे, बदली यादीत नाव नाही, म्हणजे पूर्ण माहिती पाठवावी तर चेक करता येईल. त्यांनी सांगितलं बघा, पूर्ण माहिती पाठवली ना तुम्ही, त्यामुळे चेक करता येणार चेक करता येणार नाही. म्हणजे सध्या वय छप्पन प्लस आहे, बदली यादीत नाव नाही. आता नाव आलं नाही त्यांचं, परंतु त्यांची माहिती अपूर्ण असल्यामुळे त्यांना काही सांगता आलं नाही. पुढचं पाहूया. आठ पॉईंट आठ, मनोरुग्ण मुलाचे पालक शिक्षक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकांच्या या संवर्गात चालत असतील तर आई वडील मनोरुग्ण चालत नाहीत का? सर कृपया मार्गदर्शन व्हावे. या ठिकाणी सांगितलं बघा, नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकारीशी संपर्क साधावा. आपली जी टीम असते बघा, त्या टीमला नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. पुढचं बघा, एक पॉईंट आठ पॉईंट आठ, शिक्षक जर मनोरुग्ण मुलांचे पालक किंवा मनोरुग्ण भाऊ बहीण जर शिक्षकांना या संवर्गात चालत असतील तर आई किंवा वडील मनोरुग्ण चालत नाहीत का? सर कृपया मार्गदर्शन व्हावे. या ठिकाणी सांगितलं बघा, नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकारीशी संपर्क साधावा. एक शिक्षक दहा वर्षापासून अवघड क्षेत्रात शाळेत आहेत, यावर्षी त्यांची शाळा सर्वसाधारण क्षेत्रात दाखवली आहे, तर दहा वर्षापासून अवघड क्षेत्रात काम केले असल्याचे ते संवर्ग तीन मधून फॉर्म भरायची की यावर्षी त्याची शाळा अवघड क्षेत्रात नसल्यामुळे संवर्ग चार मध्ये फॉर्म भरायची? बघा या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलेलं आहे, संवर्ग तीन मधील यादीत नाव असेल तर अर्ज भरता येईल. बघा संवर्ग तीन मध्ये ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या बघा, संवर्ग तीन मध्ये जर यादीत नाव असेल तरच अर्ज भरता येईल. संवर्ग एक करिता सक्षम अधिकारी पुरावे काय? तर नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकारी संपर्क साधावा. संवर्ग दोन मध्ये पुरावे यादी आहे काय सक्षम अधिकारी, तर नोडल अधिकारी अथवा शिक्षण अधिकारी संपर्क साधावा असं त्यांनी सांगितलं या ठिकाणी. तर पुढचं पाहूया या ठिकाणी आपण, अधिकार प्राप्त शिक्षकावर होकार देण्यासाठी कालावधी दिला जाईल काय? नाही, अजिबात नाही. संवर्ग एक मधून लाभ घेतला आहे, शाळेवर तीन वर्ष पूर्ण नाही, पुन्हा बदली करता संवर्गासाठी लाभ घेता येईल का? तर या ठिकाणी नाही सांगितलं बघा. म्हणजे तुम्ही एक मधून लाभ घेतला आहे आणि शाळेवर तीन वर्षही पूर्ण झाले नाहीत, पुन्हा बदली करता येणार आहे का? तर नाही सांगितलं या ठिकाणी स्पष्ट. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी होकार दिल्यास आणि प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास विस्थापित होतील काय? बघा, जे बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहेत त्यांनी होकार दिल्यास आणि त्यांना ते पसंती क्रमांक शाळा नाही मिळाल्यास तर विस्थापित होतील काय? तर नाही म्हटलेलं आहे या ठिकाणी.
सातव्या टप्प्यात महिला शिक्षिका वगळण्यात आल्या आहेत. घोषित यादीत महिला शिक्षकाचे नाव दिसत नसल्याचे कारण काय? कारण यांनी सांगितलं बघा, आर डी टीचे पत्र आलेले आहेत, पंधरा चार दोन हजार पंचवीसचे पत्र आहेत आणि मी तुम्हाला दाखवले बघा की ते न्यायालयीन प्रकरणाचे होते, तर त्यांना महिलांना म्हणजे सर्व महिलांना आता अवघड क्षेत्रात बदली होणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.